नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. विजयी मिरवणुकीचा उत्साह पावसाने द्विगुणित. परभणी लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय जाधव यांनी 1,38,988 मतांनी विजय मिळवला. या विजयानंतर कृषी विद्यापीठ परिसरात ते शहरातील प्रमुख मार्गाने सायंकाळी 5:30च्या सुमारास मिरवणूक काढली. डीजेच्या तालावर ढोल ताशाच्या गजरात गुलालांची उधळण करत निघालेल्या मिरवणुकीमध्ये कार्यकर्ते, पदाधिकारी, युवकांनी ठेका धरत होता. हा उत्साह साजरा केला जात असताना पावसाने सुद्धा हजेरी लावली. विजयाचा आनंदोत्सव पावसामध्ये भिजून नाचताना द्विगुणित झाला होता. या मिरवणुकीत खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, जिल्हा प्रमुख विशाल कदम, काँग्रेसचे डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, बाळासाहेब देशमुख, गुलमीर खान, सय्यद कादर, गटनेते जाकीर लाला आदीसह कार्यकर्ते सहभागी झाले होते. सामाजिक कार्यकर्ते इब्राहिम भाई. विजयाची चाहूल लागताच कार्यकर्त्यांनी विद्यापीठ परिसर गाठला. या ठिकाणी कार्यकर्त्यांनी विजयाचा जल्लोष साजरा केला. मतदार, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याकडून खासदार संजय जाधव यांना हारेतुरे घालून शुभेच्छा दिल्या.
बॉस का जो हैट्रिक वाला वो ऐतिहासिक हैट्रिक वाला है. माननीय हमारे देश के पंतप्रधान मोदी जी भी आकर गए तो उनको कुछ बिगाड़ नहीं सके, तो वो कौन खेत की मूली हमारे बिगाड़ेंगे. और सिटी ने जो जोर लगाना था सिटी, वो सिटी फुसकी हो गई हमारी अभी. और हम अभी सिटी बजी नहीं अभी.
परभणी के विकास के बारे में?
परभणी के विकास के बारे में तो विकास होएगा, विकास होते रहता है और विकास भी हो जाएगा इंशाल्लाह. और बॉस विकास के पीछे है और ऐसा नहीं कि बोले बॉस ने तो रिंग रोड के भी, बाईपास के और सभी के काम करे हैं.
पानी ना क्या?
गंगा Gangakhed road, Palam road, Purna road, ये बाईपास के सब बॉस के हाथ पे वाला है। और आगे जितने भी अभी गंगाखेड़ रोड पे धार रोड, दरगाह रोड, ये जो रोड सेंक्शन वाले हैं रोड, ये बॉस के निधि से सेंक्शन वाले हैं। और विकास अभी तो बॉस और आगे करेंगे 5 सालों में।
जो आज जनता जो जल्लोष मना रही है उसके बारे में क्या कहेंगे?
ये जनता का जो प्यार है बॉस को, माननीय खासदार साहब को, ये जनता की जीत है ये। और जो जानकर ने और उनके पूरे टीम ने जो आकर जातिवाद किया है ओबीसी मराठा, तो इनका यहाँ पे ओबीसी कार्ड नहीं चला।
इतना बोलो क्या हमारा पूरा मुस्लिम समाज और पूरे समाज के लोग
और समाज के लोगों ने, मुस्लिम और हमारे दलित भाई और हमारे हिंदू भाई जो मराठा समाज के हैं और ओबीसी समाज के भी है, माइक्रो ओबीसी समाज के लोगों ने भी बॉस को वोट दिया है और विकास आघाड़ी को जो चुन के लाया है, उनका बहुत बहुत धन्यवाद करता हूँ मैं पूरे परभणी के जनता के, परभणी जिले के जनता के।
धन्यवाद सर।
झालेलं आहे, त्यांचे सतत कार्य चांगले, गेली 10 वर्षापासून ते जिल्ह्यासाठी चांगल्या पद्धतीने काम करतात. पुन्हा त्याच्यानंतर सर्व सामान्य सामान्य माणसाचं काम त्यांनी केलेलं आहे. युवक असतील, शाळा कॉलेज गोरगरिबाचे असतील, लग्न असतील, सामुदायिक असतील किंवा सामाजिक कार्यक्रम असतील, धार्मिक कार्यक्रम असतील, अशा पद्धतीने साहेबांना चांगल्या प्रकारचं काम आणि त्या कामाचा मोबदला म्हणून लोकांनी परत साहेबांना हॅट्रिकचा चान्स दिला.
विकास झाला पाहिजे आणि आम्ही युतीमध्ये आम्ही सगळं सपोर्ट केला. आम्ही मुस्लिम समाजाने काँग्रेसचे कार्यकर्ता असून आम्ही काँग्रेसचे सगळे लोकांनी युती म्हणून बंडू बॉसला निवडून आले. आमच्या परभणीचा विकास पाहिजे.
क्या परभणी के विकास के लिए क्या चाहते हैं आप? क्या कैसा विकास होना चाहिए?
विकास यहाँ के रोड़ा वगैरह सब होना चाहिए. परभणी का विकास अच्छे से होना चाहिए, मजदूरों के लिए.
मजदूर लोगों के लिए.
इसके पहले जो सरकार थी, जो बीजेपी की सरकार, उन्होंने यहाँ के जो काम रोके थे और बंडू जाधव साहब खासदार थे, लेकिन जो सरकार दूसरी थी इस काम के इस वजह से क्या कहेंगे आप?
साहब ने मेडिकल हॉस्पिटल लेके आए.
हमारे बंडू बॉस साहब ने मेडिकल अस्पताल लेके आए, कुछ काम करे, मगर वो केंद्र में उनकी सरकार उन्होंने कैंसिल कर दिया. अब केंद्र में हमारी सरकार नहीं थी.
जो कि सरकार एक ही चुन के आए वाला उतना काम नहीं होता, कर देते थे.
हाँ, मैं आप सभी जनता का आभार मानता हूँ.
मैं सभी जनता का आभार मानता हूँ. धन्यवाद.
साहेबांनी जे आतापर्यंत केलेलं काम, ही निवडणूक कामावर न होता फक्त जातीच्या मुद्द्यावर झाली, जातीच्या याच्यावर झाली. आणि जानकर साहेबांनी जे सांगितलं होतं,
जानकर या पैसा बोलू लागले ते.
जानकर साहेबांनी जे सांगितलं होतं की मी आज फिक्स खासदार आहे परभणीचा, आज त्यांनी फक्त येऊन दाखवा, परभणीत दाखवा इथं उभा आहे का, संन्यास घेतो होता म्हणला, त्यांना आता संन्यास घेऊन दाखवा, आम्ही त्याला मठ द्यावा पंढरपूरमध्ये, आम्ही त्याला मठ द्यायचा पंढरपूरमध्ये.
हे एकनिष्ठ खासदार परभणी जिल्ह्याचे माननीय संजय उर्फ बंडू जाधव साहेब यांचा हे एकनिष्ठतेचा विजय आहे, हे एवढं मी सांगू शकतो.
चला अजून दुसरं या.
सरकारच्या हुकुमशाही विरुद्ध मोदी सरकार जी हुकुमशाही आहे ती या परभणी जिल्ह्यानं पाडून टाकलेली आहे. इथं मोदी जरी उभं टाकला तरी इथं बॉसच येणार होते निवडून. येऊन येऊन
सरकारनं दाखवून दिलं की हे बालेकिल्ला आहे. हा, बालेकिल्ला अभेद राहिला नाही, विषयच नाही. साताऱ्याला पाठी नाही.
माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांची सभा असून सुद्धा एकनिष्ठतेचा विजय झालेला आहे, हे आम्हाला मान्य आहे.
धडा शिकला इथं.
बस.
खूप खूप आभार व्यक्त करतो. सर्व लोकांनी जे खासदार साहेबाच्या पाठीमागे गंभीर साथ दिली त्याच्याबद्दल आम्ही सर्व परभणीकरांच्या वतीने तुमचे खूप आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात जी काही परभणीकरांची अपेक्षा आहे ते आमचे सर्वांचे लाडके खासदार बंडू जाधव हे नक्की आपल्या प्रयत्नाने पूर्ण करतील आणि आपल्या परभणी जिल्ह्याला ज्या काही अभाव होता ते संपूर्ण पूर्ण भरून काढतील. आणि विरोधकाच्या ज्या काही भूलथापा होत्या, विकासाचं राजकारण सोडून जे त्यांनी समाजामध्ये जे तेढ निर्माण केलं त्या कुठंतरी त्या जातीपातीच्या राजकारणाला कुठंतरी एक समजा ब्रेक लावले आणि इथून पुढच्या याला विकासाचंच राजकारण आणि सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारे म्हणजे फक्त बंडू साहेब. आणि येणाऱ्या काळात फक्त
पीएम येऊ द्या किंवा पीएम येऊ द्या, इथं फक्त बॉसची गॅरंटी चालते. एवढंच तुम्हाला दोन शब्द सांगतो. विरोधकाला एक सांगतो, इथं कोणी जरी आलं तर इथं फक्त बंडू बॉसची गॅरंटी चालते. धन्यवाद.
एक मराठा, मराठ्याचा नाद करायचा नाही. तुम्ही तिकडे आम्ही इकडे. एक मराठा.
मतदारांचे जाहीर आभार. त्यांनी आमच्या बॉसला परत एकदा दिल्लीत पाठवलं आहे आणि इथं कुठल्याही जातीपातीचं राजकारणाला लोक बळी पडलेले नाहीत. मोदी येऊन, फडणवीस साहेब येऊन, मुख्यमंत्री साहेब येऊन बी काही फरक पडलेला नाही. आमच्या बॉसच्या हॅट्रिकला कोणी रोखू शकलं नाही.
सीएम येऊ द्या किंवा पीएम येऊ द्या, फक्त बॉसची गॅरंटी चालते.
आणि विकासाचा विषय जर झाला तर यांनीच विकास वरून रोखून ठेवला होता, म्हणून आपल्या परभणीचा विकास रुकलेला होता. 450 कोटीचं पॅकेज आलेलं होतं, त्याच्यामध्ये एकनाथ साहेबांना ते त्याच्या स्थगिती आणल्यामुळं परभणी शहरातले रोड झाले नाही आणि हे बॉसला बदनाम करीत आहेत. तरी पण जनतेनं बॉसला दिल्लीत पाठवलं. सर्व मतदारांचे जाहीर आभार.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा PARBHANI NEWS.